Good morning. तर हे बघा आमच्या गावाकडची सकाळ छान आहे ना. तर आम्ही कालच आलो गावाला. गावाकडची सकाळ. काय झालं तुझ्या मम्मीला नेलं का तिकडं? होय रे, कशा ओरडत? अरे काय झालं? छान पैकी. अरे काय झालं ओरडायला? हा तुझ्या मम्मीला कुठे घेऊन गेले का? हे कसं ओरडत आहे? आणि हे कोंबडे बघा. शर्या शर्या हे शर्या बघा, शर्या शर्या बिस्किट दे म्हणून मागच लागते आता. काय झालं? बिस्किट पाहिजे तुला? बिस्किट बिस्किट द्यायचं?
खाल्ले की.
खाल्ला ना? चल चल आता तू खाल्ला ना तू बिस्किट? बिस्किट खाल्ला ना? मग आईने दिलं ना तुला बिस्किट? चला मग, चला चला तिकडे चला चला लवकर, चल चल चल. बाया उठला नाही का ग? तर घराचं काम चालू आहे बांधणं. हे बघा आज्या नात्याचं काय चाललंय की. किती भारी कोंबडा ओरडते. सकाळ, गावाकडची सकाळ बघा किती छान आहे. हे पेरूचं झाड आणि आंब्याचं झाड बघा, आंबे किती लागले. छोटंसंच आंब्याचं झाड आहे बघा. बापरे. शर्या, ए शर्या, ते बघ आमचं शेरू आहे, शेरू. तर हे बघा बांधकाम, घराचं काम चालू आहे.